आज कुंभारचा वाढदिवस आहे. कालच तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की आपल्या कुंभारचा वाढदिवस आहे म्हणून. तर काल खूप छान सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या आपल्या कुंभार मॅडमला. आणि कुंभार मॅडम खूप छान नटून आलेली आहे. कुंभारनी काय काय मेकअप केलाय बघा. आणि कुंभारचं मेकअपचं सामानही आणायला मला बाहेर जायचं आहे. आणि कुंभारला सकाळचा जो वडापावचा नाश्ता होता तो नाश्ता एका दादांनी दिलेला आहे. पुन्हा त्याच दादांनी कुंभारला गजऱ्यालाही काही पैसे पाठवलेले आहेत, तर गजरे आणायचे आहेत. अजून एक सरप्राईज आहे, ते द्यायचे आपल्याला कुंभारला. आणि आज कुंभारचा दिवसभर वाढदिवस धमाका. संध्याकाळी एका ताईंनी जेवण दिलेलं आहे, दुपारी एका ताईंनी केक दिलेला आहे. तर कुंभार म्हणजे कुंभारला आज काही नाही, कुंभारचं काही खरं नाही. कुंभारला मस्त सारं मिळाले. तर घरी पण कोणी कोणाचा साजरा एवढा उत्साहाने केला नसेल तेवढा उत्साहाने साजरा कुंभारचा वाढदिवस होते. आणि खरंच कुंभार आज खूप खुश आहे सकाळी उठल्यापासून. कारण रात्री काय सांगितलं माहिती आहे का तिने, पहाटे चारला उठा आणि माझा वाढदिवस आहे, म्हणजे चारला उठून सगळ्यांनी तयार होऊन बसा. ते आनंद असतो प्रत्येकाला. आणि आता कुंभार आपली कशी नटली तुम्हाला मी दाखवते एक मिनिट. तर हे आपल्या कुंभार मॅडम आज आहेत नटलेल्या. तर तिकडं व्हा कुंभार मॅडम थोड्याशा. वत्सला मावशी कशी दिसते आपली कुंभार?
बोला कुमार,
आणि आमच्या कुंभारने साडी कशी नेसली आहे सांगा बघू.
छान दिसले.
कुंभार,
अजून तुम्हाला सांगते, कुमार हॅपी बर्थडे.
अरे बापरे, आज तर लिपस्टिक लय लावले. या की हातात हात द्या तिच्या, हातात हात द्या तिला, विश करा सगळ्यांनी.
साडी नेसून आले की
साडी नेसून आली छान. Happy birthday.
अरे
बघू मेहंदी कशी लावली, मेहंदी दाखवा, मेहंदी इकडं दाखवा, इकडे इकडं मला दाखवा.
कशी लावली मेहंदी बघू. अरे
फुलं काढलेत बघा पाठीमागून, बघा कुठपर्यंत काढले मेहंदी, पाठीमागं पण काढले. किती छान, मस्त मस्त.
मस्त
काय थाट आहे बाबा कुंभारचा. मग काय मग दिली का पार्टी वडापावची?
कानात गळ्यात.
हा
कुठं दादा गेलाय का आणायला?
दादा गेली आणायला.
हो का? आज काय खरं नाही बाबा. कशी दिसते आमची कुंभार सांगा. आलो का तुम्ही पण? द्या शुभेच्छा कुंभारला. चला कुंभार बाहेरच चला, चला बाहेर बाहेर चला. तर आज आमच्या कुंभारचा वाढदिवस आहे. कुंभारचा वाढदिवस आहे म्हणून सगळेच खुश आहेत. सगळ्यांनी कुंभारला छान छान शुभेच्छा द्या. बघू कुंभार, सावलीमध्ये जावा जरा, सावलीमध्ये.
गेली ती आली ती.
हा हे बघा, आणि कशी दिसते आमची कुंभार, कशा बघा कशी सुंदर साडी नेसली तिने, किती मस्त दिसते ना. मग हॅपी बर्थडे मंगल मावशी, दे ना शुभेच्छा वाढदिवसाच्या.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
बघा कशी आशीर्वाद देते, आयुष्यमान भव. विचारलं का वडापाव दिलेत का?
पार्टी दिली नाही अजून.
द्यायचे अजून दादा गेली आणायला.
बर बर
हा देणार आहे आता, सगळ्याला वडापाव देणार आहे.
बर बर. कशी दिसते आमची कुंभार ताई?
तर आमची कुंभार कशी दिसते, कशी दिसते ती सांगा.
कशी दिसते आमची मैत्रीण?
अजून तर बाकी आहे, आता थोडंसंच आहे, अजून तर बाकी आहे, भरपूर आहे पुढं.
आमची मैत्रीण आहे आमची.
आता उगं थोडंसंच नटलेली आहे, अजून तर बघायचंय तुम्हाला आमच्या कुंभारचं खरं रूप आहे का नाही.
हो हो. बर बर.
कुंभारचे वडापाव आले तर तर आता कुंभार घेऊन निघाल्यात आपल्या, आणि हे वडापाव आहेत. घ्या कुंभार, चला वरती जाऊ.
चला
हात रुमाल आहे, एका हातात वडापाव आणि एका हातात हे.
लागत ना
हा
लागत ना
ठेवून या ती तेवढं.
एक एक मिनिट.
आज आता कुंभारच नेणार आहे वरती, एक पाव घेऊन चालले आहे, परत येऊन वडापाव घेऊन जाणार आहे, पण आपण घेऊन जाणार आहे कुंभारची न वाट बघता. बघू आपण वरती काय चाललंय. काय मग कुंभार, हॅपी बर्थडे.
Happy birthday.
Birthday माझा वडापाव आहे, नीट नीटकं खायचं, व्यवस्थित खायचं.
अगं माय गे, अगं माय गे,
तुम्ही काय पार्टी घ्या बरोबर
आमच्या बी बर्थडेला तुम्हाला पार्टी करू.
द्या ना, व्यवस्थित खायचं.
हो.
माझा बर्थडे आहे, भांडे करायचं नाही, व्यवस्थित खायचं, व्यवस्थित खायचं, खालीवर बघायचं नाही.
आज सकाळी यश केलं आणि तुला उठले उठले.
हा व्यवस्थित खायचं, नीट नीटकं. हा व्यवस्थित खायचं.
आता तू
माझा बर्थडे, वडे पाव देणार.
हाय हाय हाय, तुम्ही दिली पार्टी आम्हाला वडापावची, खाणार की आम्ही व्यवस्थित खाणार.
हा मावशी वडापाव खायचा व्यवस्थित, व्यवस्थित खायचा.
हॅपी बर्थडे. निरंजन ताट आहे, मी तुला ओवाळते.
हा अक्षय दादा वडापाव खायचा व्यवस्थित, माग पुढे नाही, व्यवस्थित खायचा जर का मग. हा भंडारे दादा वडापाव खायचा देणार ना काहीतरी? हा देणार ना. हा
कुंभारला काय देणार आहे ती विचारते तुम्हाला.
बक्षीस
बक्षीस कशाचं बक्षीस पाहिजे? सग असं काय दादागिरी करते का सगळ्याला विचारतीये?
ते मग सकाळी केलं मग ते म्हणजे बक्षीस देणार. हा
बक्षीस देणार आहे कुंभारला काय? होय, कोणी दिले?
आमच्याकडे काय नाही दिलं पण आम्ही नुसता आनंद देऊ त्यांना, आनंद.
हा आपली मंगलमावशी काय म्हणली मगाशी, काय आणायचे मंगलमावशी?
निरंजनांचा ओवाळाय.
ताट ओवाळायचे का? बर. होय, कोणी दिली पार्टी बड्डेची?
मंगेश दादांनी पैसे पाठवले, पार्टी आणली, वडेपाव आणले.
हा
मग दादांनी जाऊ
अगो बाई गे, काय आज दादागिरी आहे सगळी,
दादा खाशेस, रोहन दादा खाशेस, तसं
सगळे दादा खास आहेत. मंगेश दादांना म्हणावं धन्यवाद मंगेश दादा.
मंगेश दादा धन्यवाद,
धन्यवाद मंगेश दादा.
हा
धन्यवाद दादा.
पैसे पाठवले तर धन्यवाद,
दादा
हा, खूप सारा आशीर्वाद.
खूप सारा आशीर्वाद.
आशीर्वाद
आशीर्वाद.
हा
आमचा सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या, चांगला आशीर्वाद.
अगं मागे हातरुमाल वगैरे हातात घेऊन बघा तैट आहे आज. मग द्या वडापाव. एवढे बजावून सांगायला का त्यांनी काय वडापाव तुझे फेकून देणार होते का? प्रत्येकाला एकेकाला जाऊन सांगायला बोट कर करू व्यवस्थित खायचं वडापाव. वच्छला मावशी तुम्ही बरोबर उत्तर दिलं तिला की आमच्याही बर्थडेला तुला पार्टी देऊ म्हणून.
किती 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 द्यायचे बरं, किती किती द्यायचे?
आ किती किती द्यावे?
नाही तुम्ही सांगाल तेवढं देईन ना.
दोन दोन.
दोन
हा दोन दोन वडापाव.
आपल्या दादांना उरले पाहिजे दोघांना.
हो उरतील. हा
तुम्हाला जरा वडापाव आज दिवसभर पार्टी तुम्हाला, पावभाजी बी खायची, मग केक कापून खायचा, सगळ्यांना वडापाव व्यवस्थित खायचा.
छान छान पार्टी दिली.
हा, माग पुढं पाहायचं नाही. हा,
वच्छला मावशी दाब देते तुमच्यावर, दाब.
आज कुमारचा बर्थडे. हा
वडापाव व्यवस्थित खायचा.
बास द्या पटापट पटापट द्या. दोन दोन उचला प्लेट,
जरा
दोन दोन घे, दोन दोन. आज दिवसभर पार्टी आहे म्हणून सांगते.
आज दिवसभर पार्टी आहे का तुमची वाढदिवसाची?
दिवसभर पार्टी. वडापाव कसा आहे?
छान आहे, छान आहे, छान आहे, एक नंबर.
चांगला आहे ना? व्यवस्थित मस्त लागत. वडापाव चांगला आणलाय बाहेर दादाने, व्यवस्थितच आणलं. सगळ्यांनी व्यवस्थित खा.
हो हो, खातो.
हा,
कसा आहे वडापाव?
छान छान आहे, छान आहे.
मस्त आहे, छान आहे.
चांगला आहे. दिवसभर पार्टी बघा तुम्हाला.
राकेश बसून राहणार आहे, खाणार नाही राकेश.
आज माझा वाढदिवस आहे, सगळ्यांनी मला गिफ्ट द्या.
हो देणार देणार तुमच्या वाढदिवसाला काय पण आम्ही गिफ्ट देणार तुम्हाला संध्याकाळी.
वाढदिवसाला
द्यायचं, माग सरायचं नाही, द्यायचं म्हणजे द्यायचं, मोठ्यापणा करायचा,
हो देणार. नाही सरत कोण माग. देणार आम्ही देणार
हो, आम्ही सगळ्यांनी मिळून देतोय तुला गिफ्ट.
माग सरू नका.
गिफ्ट.
तुमचं बी नाव निघत, पण द्यायचं.
देणार.
काय पाहिजे म्हणा वच्छला मावशी?
कुमार काय पाहिजे तुला?
तुम्ही देता ती घेता, लिफ्ट द्यायचं.
देते ना.
गिफ्ट पण गिफ्ट.
हो
द्या ना मग संध्याकाळी,
बर बर.
देते.
माग सरू नका.
काय पाहिजे तू मला माग.
माग सकाळी मिळून द्या,
हो बर, छान गिफ्ट देते.
माग सरू नका, आपलं नाव निघल.
हा.